महाभारतकालीन हे बाप्पा तुम्ही पाहिलेत का? हॅलो, मी चार चराग व मी मराठीतून महाराष्ट्र दाखवतोय. वर्धा जिल्ह्यातील केळझर येथे एक प्राचीन शहर आहे, ज्याचा उल्लेख महाभारतामध्ये एक चक्र नगरी म्हणून आढळतो. अर्थातच या गणेशाला सुद्धा एक चक्र गणेश असे म्हणतात. बकासूर नावाच्या राक्षसाचा भीमाने वध केला आणि याच एक चक्र गावातील लोकांची त्या राक्षसाच्या तावडीतून सुटका केल्याची कथा सर्वपरिचित आहे. नागपूर वर्धा रस्त्यावर सुमारे 25 किमी अंतरावर केळझर किल्ला आहे. या केळझर किल्ल्यावरच हे प्राचीन गणेशाचे देवालय वसले आहे. स्थानिक याला पांडवकालीन गणेशस्थान असेही म्हणतात. पांडवांनी बकासूर वधाची स्मृती म्हणून या गणपतीची स्थापना केली असे येथील लोकांची श्रद्धा आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला पुष्करणी आहे. गणेश मंदिरातील गणेश मूर्ती उजव्या सोंडेची असल्यामुळे याला सिद्धिविनायक असे म्हणतात. साधारण 1.25 मीटर उंचीची गणेश मूर्ती शेंदूर व्याप्त आहे. मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेली असून इतर बारकावे शेंदुरामध्ये दिसत नाहीत. ही मूर्ती नृत्याच्या मुद्रेत असल्याचे अभ्यासकांचे मत आहे. देवालयाजवळ एक गणेश भक्ताची समाधी आहे. हे मंदिर पांडवांच्या काळापासून अस्तित्वात असल्याचे मानले जाते आणि नंतरच्या काळात वाकाटक आणि यादव राजवटींनी यांचे महत्त्व कायम ठेवले. मंदिराच्या परिसरात एक नैसर्गिक पाण्याची विहीर आहे, ज्यात विहीरदेव नावाची मूर्ती आहे.